हे लक्षात घ्या. आज जवळपास 150-125 कोटीचा कारखाना चालत चालत खरेदी करायला, असलं खरेदी करायला मला फारसं काय लागत नाही. तुमच्याच लोकांचा काहीतरी गैरसमज झाला असेल की आला तानाजी सावंत काय भिकारी भिकारी झाला काय. मी महाराष्ट्राला भिकारी बनवेन, तानाजी सावंत कधीही भिकारी होणार नाही, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं माढ्यातल्या मतदारांची सोय माढ्यामध्येच केली. तात्याने जे सांगितलं ते सत्य आहे. माढ्यातल्या मतदारांच्या ऊसाची सोय पुढचे 4 वर्ष 5 वर्ष उत्पन्न अगदी भरमसाठ उत्पन्न होणार आहे. आणि मग त्या ठिकाणी माझा ऊस अगोदर जातो का तुझा ऊस अगोदर जातो, अशा पद्धतीचे कॉम्पिटिशन होणार आहे. त्याच्यासाठी काळजी करायचं काही कारण नाही. जे काही 2-4 लाख टन तिकडला ऊस येणार होता तो ऊस तिथल्या तिथंच गाळला जाईल. राहिला विषय आपला सोनारीचा. आणि ह्या परिसरामध्ये इकडं सुद्धा इतका मोठ्या प्रमाणात ऊस होईल. मला तरी वाटतं डोंजा आणि त्या लोणी गटावरच कारखाना फुल चालेल.